नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहूया चिंचापासून बनवलेले आंबट आणि गोड अशी कढी. तर ती कढी कशी बनवतात ती बघा. त्या कढीसाठी आपण बाजरीचं पीठ लावून चिंचाची कढी बनवलेली आहे. त्याच्यात चण्याचं पीठ अजिबात नाही आहे. त्याच्यासाठी काय काय घेतलेलं आहे हे बघा. हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. ह्या बघा, चिंचा भिजून घेतलेले आहे पूर्ण चिंचाची आंबट गोड कढी. त्याच्यासाठी राई, जिरे आणि लसण घेतलेला आहे तडका देण्यासाठी आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे बघा कढीपत्ता. हे साहित्य आपण घेतलं आणि त्याच्यासाठी हळद, मीठ आणि थोडं तिखट लागणार. हे बघा, आता आपण प्रथम काय करणार आहोत, आज आंबट गोड चिंचाची कढी तुम्हाला दाखवते या पद्धतीने करून आणि खाऊन बघा. माझ्या चॅनलला लाईक करा. हे बघा, प्रथम आपण काय करणार आहोत, हे पीठ भाजणार आहोत. हे पीठ कसलं आहे? बाजरीचं. कसलं पीठ आहे? बाजरीचं. मग हे असं पीठ ते भाजून घ्यायचं, पूर्ण बाजरीचं पीठ भाजून घ्यायचं. आता हे लालसर भाजलेलं आहे. आता हे पीठ काढून घेणार आहोत. नंतर त्याच्यावर आपण कढई ठेवणार आहोत. हे पीठ काढलेलं आहे आपण बाजरीचं. आता याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे, तोपर्यंत ते पीठ भिजतंय. आता आपण काय करणार आहोत, तडका देणार आहोत. ही कढाई ठेवलेली आहे आपण. आपण ही चिंचाच्या कढीला तडका द्यायचा. हे बाजरीचं पीठ तोपर्यंत भिजतंय. तर हे आपण हा तेल टाकलेला आहोत. तर हे तेल टाकलेलं आहे, त्याच्यात आपण जिरा, राई, मोहरी आणि लसूण टाकलेला आहे. आणि आता आपण तर त्याच्यात कढीपत्ता टाकणार आहोत. याचा चांगला तडका द्यायचा. आता हा तडका बघा कसा बसतोय त्याला.
चांगला असा तडका द्यायचा. आता त्याच्यात आपण काय टाकणार आहोत, हे चिंच आहे ना, तर हे चिंचा घेतलेलं आहे ना आपण, त्यांच्यातलं सर्व असं हे असं काढणार आहोत.